दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष पाच लाखांच्या खंडणीसाठी आरोपींनी वकील दाम्पत्यांचे आधी अपहरण केले व नंतर त्यांचा खून करून मृतदेह विहिरीत फेकून दिला राहुरी तालुक्यातील उंबरे येथे ही धक्कादायक घटना पंचवीस जानेवारीला उघडकीस आली आहे दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने सूत्र फिरवून चोवीस तासांच्या आत मुख्य आरोपी व त्यांच्या तीन साथीदारांना ताब्यात घेतले पाच लाखांची खंडणी न दिल्याने हे कृत्य केल्याची कबुली आरोपींनी दिल्याचे पोलिसांनी सांगितले या निषेधार्थ शिरपूर शिरपूर बार असोसिएशनच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध नोंदवला व आज दिवसभर वकील संघाने कोर्टातील कामकाज बंद करून गुन्हेगारांना कडक शासन व्हावं याची मागणी करत निषेध नोंदवला शांताराम महाजन अध्यक्ष शिरपूर वकील संघ या दोन तीन दिवसापूर्वी अहमदनगरमधील राहुरी न्यायालयात काम करणारे आढावक दाम्पत्य यांचा जो क्रूर यांचे अपहरण करून क्रूर हत्या करण्यात आली हंडणीसाठी त्यांच्यावर दबाव आणण्यात आला आणि त्या त्यांचा जो क्रूर हत्या करण्यात आली त्याच्या निषार्थ शिरपूर वकील संघ आज रोजी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही न निवेदन द्यायला प्रांतसाहेबांकडे आलो आहे रीत सर प्रांतसाहेबांकडे निवेदन दिलं आहे या प्रकारच्या क्रूर घटना घडत असल्यामुळे शिरपूर महाराष्ट्रातील वकील मंडळींना संरक्षण मिळावं म्हणून ॲडव्होकेट ॲक्ट लवकर अंमण्यात आला पाहिजे याकरता संपूर्ण महाराष्ट्रातनं आयोज नियोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघ संघांनी संपूर्ण महाराष्ट्रातील धन्यवाद यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ऍडव्होकेट शांताराम महाजन युवराज ठोंबरे निलेश चव्हाण यांच्यासह कोर्टातील मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते पल्लवी भावसार दक्ष न्यूज शिरपूर